हॅलो, नमस्कार. मी प्रणाली कदम. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या निमित्त आम्ही चाललो आहोत विद्यापीठात. तर हे विद्यापीठ आहे बदलापूरमध्ये मांजर्ली गावात. तर आम्ही आता तिकडे जातोय. सो हा तुम्ही ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, मी हे सांगेन. तर हा आहे बदलापूरचा उड्डाण पूल. आम्ही इकडे पोहोचूच आता, रस्त्यातच आहोत आम्ही.
आता रात्रीचे वाजले 8:30 आणि आम्ही आता इकडे आलो आहोत, त्यामुळे रस्त्यावर खूप अंधार आहे.
काढ म्हणून एका साईडलाच काढ, इथे काढ.
तर आता आम्ही इकडे आलेलो आहोत. तर बहुतेक जण भाविक दर्शन घेऊन निघालेले आहेत. हे आहे मुख्य मंदिर विद्यापीठाचं. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना करण्यात आली आहे. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, घृष्णेश्वर, भीमाशंकर, रामेश्वर, नागनाथ, केदारेश्वर, विश्वरेश्वर, त्र्यंबकेश्वर व वैद्यनाथ. तर इथे आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन एकाच ठिकाणी आणि एकाच जागेवरती भेटतं. त्याचप्रमाणे विद्यापीठाच्या समोरच एक समाधी मंदिरसुद्धा आहे. समाधी मंदिरात भाविकांची गर्दी असल्यामुळे मला एकदम प्रॉपर व्हिडिओ काढता नाही आले. त्यामुळे जर तुम्हाला ही जागा आणि ही परिसर कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये जा आणि तुम्ही जर गेला नसाल तर नक्की आवर्जून जा. जय महाकाल.